आज आपण पाहणार आहोत मथुरेचे पेढे. तर बघा, अगदी मस्त असे दाणेदार आणि खूप सुंदर तोंडात टाकताच विरघळणारे, फक्त एक चमचा तुपामध्ये एवढे सुंदर हे पेढे होतात. तर खूप साऱ्या टिप्स हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आता गणपती देखील जवळ आलेले आहेत, त्यामुळे प्रसादासाठी हे तुम्ही नक्की बनवू शकता. तर छानपैकी आज आपण मथुरेचे पेढे बनवूयात. अतिशय सुंदर असे आणि परफेक्ट योग्य प्रमाणासह रेसिपी दाखवलेली आहे, अगदी अचूक मोजमापासह. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप दूध पावडर घेतलेली आहे. तर तुम्ही कोणत्याही कंपनीची दूध पावडर घेऊ शकता. तर बरोबर मोजमापासह रेसिपी आहे ही, व्यवस्थित बघा. आता मस्त इथे साजूक तूप घेतले बघा, फक्त एक चमचा इतकं तूप घ्यायचं आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकलं आहे. त्यानंतर हे एक कप जे दूध पावडर आहे ती आपण यामध्ये घातलेली आहे आणि आता ही व्यवस्थित पावडर भाजून घ्यायची आहे. आता दूध पावडर भाजत असताना गॅस नेहमी स्लोच ठेवायचा आहे, मोठा किंवा मीडियम फ्लेमवर अजिबात ठेवायचा नाही, कारण दूध पावडर ही खूप नाजूक पदार्थ आहे, तो पटकन करपू शकतो. त्यामुळे बारीक गॅसवर आणि जाड बुडाची कढई घ्या, म्हणजे जेणेकरून छान अशी दूध पावडर भाजली जाईल. जेवढी छान तुम्ही दूध पावडर भाजताल ना तेवढ्या तेवढा पेढा खूप छान होतो आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतो. तर तुम्ही पाहू शकाल हलकासा कलर आता दूध पावडरचा बदललेला आहे. तर आता हे सतत असं हलवत राहायचं आहे, एकूण दहा मिनटं इतकं हलवून घ्यायचं आहे बघा, कारण दहा मिनटं लागतातच दूध पावडर छान भाजायला. आता बघा मस्त असा कलर देखील बदललेला आहे, छान असा थोडासा डार्क चॉकलेटी रंग येईपर्यंत आपण ही दूध पावडर परतून घेणार आहोत. खूप साधी सोपी आणि झटकन होणारी रेसिपी आहे ही, तर नक्की करून बघा. आता ही दूध पावडर आपली भाजत आलेली आहे. तर ज्या कपाने आपण मोजमाप घेतलं आहे ना त्याच कपाने बाकीचं देखील मोजमाप आपण घ्यायचं आहे, कारण व्यवस्थित जर तुमची रेसिपी व्हायची असेल तर मोजमाप देखील अचूक असायला हवं. आता छान अशी दूध पावडर बघा आपली भाजून झालेली आहे. आता मी इथे त्याच कपाने अर्धा कप इतकं दूध घेतलेलं आहे. ज्या कपाने आपण दूध पावडर घेतली ना त्याच कपाने एक कप दूध पावडरला अर्धा कप दूध घ्यायचं आहे. आता एकदम दूध टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून दोन बॅचमध्ये दूध टाकून ही आपण पावडर छान मिक्स करून घेणार आहोत.
अगदी पंधरा ते वीस मिनिटात होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे जर पेढे खायची इच्छा झाली तर पटकन ही रेसिपी तुम्ही करू शकता. आता बघा, सतत हलवत राहायचं आहे, थांबायचं नाही, तर दूध पावडर लगेच नाही तर खाली चिटकू शकते. आता बाकीचं जे उरलेलं दूध आहे ते आपण सगळं टाकूयात आणि पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. पूर्ण रेसिपी होईपर्यंत गॅस स्लो ठेवायचा आहे, अजिबात मीडियम किंवा मोठा गॅस करायचा नाही. आता ही पावडर आपली छान अशी भाजून झाली बघा, मस्त कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण चमचा इतकी आपण आता वेलची पूड घालणार आहोत. तुम्ही इथे थोडंसं जायफळ खिसून देखील घालू शकता, त्यामुळे देखील खूप छान टेस्ट येते, परंतु फक्त जरी वेलची पूड घातली तरी पुरेसे आहे. आता हे व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. ही मी घरातच बारीक करून घेतलेली आहे. तर आता ज्या कपाने तुम्ही दूध पावडर घेतली ना त्याच कपाने पाव कप इतकी पिठी साखर घातलेली आहे. आता ही व्यवस्थित एकत्र करायची. जेव्हा आपण पिठी साखर ॲड करतो तेव्हा गॅस बंद करायचा आणि व्यवस्थित छान अशी पिठी साखर आपण एकत्र करून घ्यायची आहे. थोडीसं जे मिश्रण आहे आपलं ते थंड झाल्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने छान हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. ज जेवढं तुम्ही छान मळून घेताल तेवढे तुमचे पेढे छान वळले जाणार आहेत. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं मळून घेऊयात. मळल्यामुळे काय होतं, छान एकजीव पीठ होतं हे आणि आपल्याला पेढे वळायला खूप सोपं जातं. तर खूप असं मस्त दाणेदार हे पेढे झाले, मिश्रण झालेलं आहे, त्यामुळे खूप सुंदर पेढे होणार आहेत. तर अगदी योग्य प्रमाणासह मी इथे तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. यामध्ये कोणताही बदल करू नका, जेवढं प्रमाण सांगितले अगदी तेवढंच प्रमाण घ्या. तुमच्या घरामधलं कोणतंही भांडं घेऊन त्या भांड्याच्या साहाय्याने तुम्ही माप घेऊ शकता. कोणतीही लहान मोठी वाटी घेऊन त्या एकाच वाटीच्या मापाने सगळं साहित्य घ्यायचं आहे. आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता छान असे पेढे वळून घेऊयात. तर माझं स्टँड, जे मोबाईलचं माझं स्टँड होतं ते तुटल्यामुळं थोडंसं कॅमेरा हललेला आहे, तर प्लीज समजून घ्या. तर मी ऑनलाईन एक मोबाईलचं स्टँड मागवलेलं आहे, तर त्याचा देखील व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तर अशा प्रकारे आता मस्त असे पेढे आपले वळून घेते आहे मी. तर छान असं प्रेस करून गोल आकारात पेढे करून घ्यायचे. मस्त असे दाणेदार, अगदी जे सातारी पेढे असतात अगदी त्या टाईप झालेले आहेत. तर मथुरेचे पेढे करण्याऐवजी जर तुम्हाला सातारी पेढे करायचे असतील तर फक्त एकच फरक आहे की ह्या पेढ्यांना पिठी साखर लावायची नाही. पिठी साखर जर लावली नाही तर हे कंदी पेढे तयार होतात. तर तुम्हाला कंदी पेढे करायचे असतील तर फक्त हीच प्रोसेस फॉलो करा.
पेढे वळण्यापर्यंत. आता ह्याच्या पुढची जी प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे तर ती मथुरेचे पेढे कसे असतात ते दाखवणार आहे. तर अशा प्रकारे बघा सगळे आपण पेढे वळून घेतलेले आहेत. आता फक्त एक कप एक कप दूध पावडरमध्ये एवढे सगळे असे पेढे झालेले आहेत, भरपूर पेढे होतात. तर एक कप दुधा दूध पावडरचं तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता आपण ह्याचे मथुरेचे पेढे करूयात. तर इथे मी पिठी साखर घरातच करून घेतली आहे बघा. आता यामध्ये आपण एक एक पेढा असा छान घोळवून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूनी व्यवस्थित अशी पिठी साखर लावायची आहे. आता ही पिठी साखर आपण जास्त बारीक अशी वापरायची नाही, थोडीशी जाडसरच वापरायची आहे, कारण थोडी तरी त्या पेढ्यांमध्ये मुरली जाते आणि थोडी जाड जाडसर असल्यावर छान अशी पेढ्यांवर उठून दिसती. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करत जावा आणि वेगवेगळ्या टिप्ससह आपल्या चॅनलवर रोज नवीन एक व्हिडिओ पडत राहतो, तर प्लीज चॅनलला भेट देत जावा. Thank you.